गरुडाचे पिल्लू. एका शेतकऱ्याला एका जंगलात एक गरुडाचं पिल्लू सापडलं. त्याने ते आपल्या कोंबड्यांच्या घरट्यात ठेवलं. काही दिवसांनी अंड्यातून पिल्लू बाहेर आलं. पण ते गरुडाचं पिल्लू होतं. ते रोज कोंबड्यांसोबत धान्य टिपायचं, त्यांच्यासारखे छोट्या छोट्या उड्या मारायचं. त्याला वाटायचं, मी सुद्धा कोंबडीच आहे. एके दिवशी आकाशात एक भव्य गरुड उडत होता. पिल्लांनी विचारलं, "तो कोण आहे?" कोंबड्या म्हणाल्या, "तो एक गरुड आहे, आकाशाचा राजा. पण आपण त्याच्यासारखं उडू शकत नाही. आपण कोंबड्या आहोत." गरुडाचं पिल्लू आयुष्यभर कोंबड्यांसोबतच राहिलं आणि कधीच आकाशात झेपावलं नाही, कारण त्याला कधीच कळलंच नाही की तो स्वतः गरुड आहे. शिकवण: कधी कधी आपण आपली खरी ताकद ओळखत नाही. इतर काय म्हणतात यावर विश्वास ठेवला तर आपण स्वतःची ओळख हरवतो. प्रत्येकामध्ये मोठं स्वप्न आणि उंच भरारी घेण्याची क्षमता असते, फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला हवा.